हे पित्रांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. सायंकाळी साडेचार अर्थात चार वाजून तीस मिनिटांनंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. रात्री आठ वाजून तेवीस मिनिटांनंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलकरण आहे. दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री एक वाजून पंचवीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे अश्विनी नक्षत्रे सिद्ध योगे कौलव करणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांदळात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, दहा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, बारा, वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, वीस आणि बावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, नऊ आणि सोळा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, किंवा कारण तो मुहूर्तच मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्याचे आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, फायदा मिळणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो नवमी, दशमी आणि श्राद्धकर्म आहे. नवमी आणि दशमी दोन्ही तिथींचे. तर या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचं आहे, घरी किंवा तीर्थक्षेत्री. पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत आणि अपराह्न काळी करा, तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी साडेचार वाजता वाजेपर्यंत मृत्यूयोग आहे. या वेळेपर्यंत जर नवीन बालक जन्म घेतील तर त्यांची शांती, जनन शांती जी आहे ती बाराव्या दिवशी करावी लागते. त्यानंतर मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्व विसरून जातो मित्रांनो. तेव्हा हा जनन शांती संबंधीचा जो मृत्यूयोग आहे याची शांती आपण करावी, विधिवत करावी, पंडिताच्या माध्यमातून करावी आणि घरी करावी मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी दोन वाजून सव्वीस मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. तेव्हा आपण रेग्युलर जे आहे ते आपले होम हवन ते आपण करू शकता केव्हाही, आणि नव्याने सुरुवात करायची असेल तर यावेळेनंतर, पण पुढे जाऊन ते बंद होऊ नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या सूक्ष्म काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा आपण आपली महत्त्वाची कामे या वेळेमध्ये करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्रीकरामध्ये गुरु बारा ऑक्टोबर ते सात जानेवारीपर्यंत वक्री होता मित्रांनो. आज तो स्तंभी आहे एक दोन दिवस आणि त्यानंतर तो मार्गी होणार आहे. तेव्हा वक्री आणि स्तंभी हे दोन्ही अशुभ फळे आहेत मित्रांनो. तर आपल्याला जसा आपल्या कुंडलीशी संबंधित असेल गुरु त्याचप्रमाणे आपल्या फळ फळ जे आहे ते प्रदान करणार आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्रपरिवार सह शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.